एक पत्नी जिने स्वतःच्या नवऱ्याचा मृतदेह किचनखाली पुरला आणि त्याच ठिकाणी उभं राहून वर्षभर स्वयंपाक करत राहिली, जणू काही घडलंच नाही अशा पद्धतीने. आज आपण ऐकणार आहोत एक अशी थरारक, अकल्पनीय आणि काळीज गोठवणारी कहाणी. ही कहाणी आहे गुजरातमधील अहमदाबाद येथील रुबी आणि समीर बिहारी या जोडप्याची. समीर बिहारी मूळचा बिहारच्या सिवान जिल्ह्यातला, पेशानं गवंडी, मेहनती साधा माणूस. त्याचं आणि रुबीचं प्रेम जडलं आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन लग्न केलं. दोघांनी घरच्यांना मागे टाकून अहमदाबादला पळून जाऊन नवीन आयुष्य सुरू केलं. गवंडी काम करत समीरनं छोटंसं घर उभारलं आणि त्यात रुबी, दोन मुलं आणि तो असं छोटं पण गोड कुटुंब राहत होतं. 8 वर्षांपूर्वीचं त्यांचं आयुष्य सुरुवातीला अगदी शांत आणि प्रेमळ होतं. पण मग त्या घरात शिरला एक नवीन माणूस, इम्रान वाघेला. कोरोनाच्या काळात जेव्हा सर्व जग थांबलं होतं, तेव्हा इम्रान आला त्याच्या शेजारी राहायला. हळूहळू त्याची आणि रुबीची ओळख झाली. ओळख प्रेमात बदलली आणि त्या प्रेमानं घेतली काळोखी वळणं. इम्रान विवाहित होता, दोन बायका होत्या त्याच्या, पण तरीही रुबी त्याच्याकडे आकृष्ट झाली. रुबी आणि समीरमध्ये रोज वाद व्हायचे. रुबीने पोलिसांना सांगितले, तो मला मारायचा, त्रास द्यायचा, मी कंटाळले होते. पण या कंटाळ्याच्या नावाखाली रुबी आणि इम्रानने आखला एक भयंकर कट. तो एक थंड रात्रीचा काळ होता. सगळं शांत होतं. सर्वत्र शांतता आणि अंधार पसरलेला होता. समीर आपल्या घरात झोपलेला होता. त्याचवेळी रुबी, इम्रान आणि त्याचे दोन चुलत भाऊ रहीम शेख 22 वर्ष आणि मोहसिन पठाण वय वर्ष 20 घरात शिरले. ते चौघे एकत्र आले होते फक्त एका कामासाठी, समीरला संपवण्यासाठी. थोड्याच वेळात सगळं संपलं. एक आवाजही नाही, एक श्वासही नाही. समीर बिहारीचा जीव गेला होता. मग त्या चौघांनी एक अकल्पनीय गोष्ट केली. त्यांनी किचनच्या खाली, जिथे रोज जेवण बनायचं, मुलं बसायची, रुबी उभी राहायची, तिथेच एक खड्डा खणला. समीरचा मृतदेह त्या खड्ड्यात पुरला. त्यावरती मीठ टाकलं, जेणेकरून सडणं लवकर होईल. आणि मग त्या जागेवर पुन्हा टाईल्स लावल्या. किचन पुन्हा सामान्य दिसू लागलं. पण त्या टाईल्सखाली लपलं होतं एक गुपित.
एक अपराधाचं गुपित. पुढचे 2 महिने रुबी त्या घरातच राहिली. त्याच किचनमध्ये रोज उभी राहून जेवण बनवत राहिली. त्या जागेवरच जिथे तिचा नवरा पुरलेला होता. ती मुलांसोबत राहत होती, हसत होती, शेजाऱ्यांशी बोलत होती. कुणालाही संशय आला नाही. जेव्हा शेजाऱ्यांनी विचारलं, रुबी, समीर कुठे आहे? ती थंडपणे म्हणायची, तो दुबईला गेला आहे पैसे कमवायला. पण तिचं अंतर्मन मात्र शांत नव्हतं. एक वर्ष उलटलं आणि मग अचानक पोलिसांना एका खबरीकडून माहिती मिळाली. फतेहवाडी परिसरातील एका घरात एक महिला आपल्या पतीच्या बेपत्ता होण्याचं खोटं सांगत आहे, असं त्यांना कळलं. कॉन्स्टेबल शकील मोहम्मद यांनी माहिती वरिष्ठांना दिली आणि तपास सुरू झाला. रुबीला पोलिसांनी विचारलं, तुझा नवरा कुठे आहे? ती म्हणाली, तो दुबईला गेला आहे. पण शेजाऱ्यांनी सांगितलं, रुबी तर तिच्या प्रियकरासोबत राहायला गेली आहे. त्याने आणखीनच संशय वाढला. पोलिसांनी तिचं घर तपासायचं असं ठरवलं. कार्यकारी दंडाधिकारी आणि FSL तज्ज्ञांना बोलावण्यात आलं. किचनमधल्या टाईल्स काढल्या गेल्या आणि खाली खड्डा खोदण्यात आला. खड्ड्यातून बाहेर आले हाडं, केस आणि स्नायूंचे अवशेष. त्या क्षणी सगळ्यांच्या अंगावरती काटा आला. संपूर्ण परिसरात एकच धक्का बसला. हे अवशेष DNA तपासणीसाठी पाठवले गेले आणि निकाल आला. ते समीर बिहारीचेच होते. पोलिसांनी इम्रानला पकडलं. सुरुवातीला तो काहीही बोलला नाही, पण चौकशी वाढताच तो तुटला. त्यानं सगळं सांगितलं. कसं रुबीनं त्याला सांगितलं, कसं त्यांनी एकत्र समीरला मारलं आणि कसं त्या मृतदेहावरती मीठ टाकून टाईल्स बसवल्या. रुबीला अटक करण्यात आली. इम्रान आणि त्याचे साथीदारही त्यानंतर तुरुंगात गेले. शेजारी राहणारी शबीनाबेन म्हणाली, समीर हा खूप शांत माणूस होता. तो गवंडी म्हणून काम करत होता. पण लॉकडाऊनमुळेच त्याचं काम थांबलं आणि त्याचवेळी रुबीचं इम्रानसोबत अफेअर सुरू झालं. सगळ्या सोसायटीला माहीत होतं, पण असं होईल हे मात्र कुणालाही कधीच वाटलं नव्हतं.
एका प्रेमातून जन्म घेतलेलं नातं कसं हळूहळू विष बनलं. विश्वास, माया आणि प्रेम या सगळ्यांना चिरडत त्या बाईनं स्वतःचं घर नरक बनवलं. समीरच्या मृतदेहावरती उभं राहून बनवलेलं जेवण, त्या जेवणाचा प्रत्येक घास एका गुन्ह्याची साक्ष देत होता. कधीकधी आपल्याला असं वाटतं, खून म्हणजे फक्त शरीर संपवणं, पण खरी हत्या होते माणसातल्या माणुसकीची. ही होती किचनखाली पुरलेला नवरा, अहमदाबादची खरी कथा. अशा घटना आपल्याला शिकवतात की कधीही कुणावरतीही अंधविश्वास ठेवू नका. मानसिक तणाव, अपमान, भांडण या सगळ्यांचं उत्तर खून नाही, संवाद आहे. जर तुम्हाला अशी रिअल क्राईम कथा ऐकायला आवडतात तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात भेटू एका नव्या पण तितक्याच थरारक सत्यकथेसोबत.